आता अजित पवार यांची दुसरी धडपड. महाराष्ट्राला म्हणतात माझ्यासोबत या, जनतेला लिहिलंय पत्र. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राजकीय पक्षाच्या फोडाफोडीनंतर जनमत बरेच बदलले असून महाराष्ट्राला फोडाफोडी आणि गद्दारीचे राजकारण मान्य नसल्याचे आता जवळपास स्पष्ट झाले आहे. लोक जेवढे नाराज आहेत तेवढेच ते संतापलेले देखील आहेत. सोशल मीडिया हा समाजाच्या मनाचा आरसा बनलेला आहे आणि या सोशल मीडियावर उमटत असलेल्या प्रतिक्रिया देखील तितक्याच बोलक्या आहेत. अर्थातच सामान्य माणूस सध्या काही करू शकत नसला तरी निवडणुकीत तो आपल्या भावना नक्की व्यक्त करणार आहे. आणि आता नाही म्हटलं तरी अनेक नेत्यांच्या मनामध्ये धसका आहे. एकनाथ शिंदे यांनी shivasena फोडली आणि हिसकावून घेतली, तेच राष्ट्रवादीच्या बाबतीत घडले. पक्ष आणि नेते गेले पण लोक मात्र जिथले तिथंच राहिले. पक्ष गेला, चिन्ह गेलं, नेते पळाले, पण उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या समर्थकात मात्र मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मोठी सहानुभूती या दोघांना मिळू लागली आहे आणि याचीच भीती फोडाफोडी केलेल्यांना आणि पळून गेलेल्यांना आहे. आपण पक्ष का फोडला याबाबतचे अनेक कारणे हे नेते मंडळी सतत जनतेला सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. अर्थात जनतेला खरं कारण माहीत आहेच, होय ना? ईडी, इन्कम टॅक्स अशा सरकारी यंत्रणांचा ससेमिरा कसा आहे अर्थात त्याची माहिती लोकांना आहे. तसे भाजपच्या वॉशिंगमध्ये भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये सगळे काही स्वच्छ होते याचीही माहिती लोकांना आहे. हिंदुत्वासाठी, महारा महाराष्ट्राच्या विकासासाठी हे सगळं केल्याचं ते जे काही तोंड फाटेपर्यंत सांगतात तरीही जनता त्यावर हसत आहे. अहो, पिढी बदलली आहे, शहाणी झाली आहे आता. त्यांना आता सगळं काही आपल्या डोळ्याने दिसत आहे. त्यामुळं कुणी काही सांगितलं तर त्यावर कोणाचा कुणी विश्वास ठेवायला तयार होत नाही आता, आणि त्यांना तर ती गरजही उरली नाही. अहो, एका रात्रीत सत्तर हजार कोटींचा घोटाळा शांत होतो. सगळ्यात मोठा असलेला आदर्श घोटाळा देखील वॉशिंगमध्ये टाक वॉशिंग मशीनमध्ये टाकला जातो. ज्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं रोज वाजत गाजत होती ती अचानक शांत होतात. हे जनतेला कळत नाही का? असो, तर सांगायचा मुद्दा असा आहे, राष्ट्रवादी पक्ष फोडून आपल्याच काकांना मोठा धक्का देणारे अजित पवार यांनी महाराष्ट्राला एक पत्र लिहिलं आहे.
अजित पवार गटच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाकडून देण्यात आला. दोन जुलै रोजी अजित पवार यांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. साधारण या घटनेला आता नऊ महिने पूर्ण होतील. त्यानंतर आता अजित पवार यांनी वेगळं होण्याचा निर्णय का घेतला याबाबतचे पत्र महाराष्ट्रातील जनतेसाठी लिहिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्ष आणि shivasena यांच्यासोबत जाताना वेगळा विचार केला, त्याबाबत अनेक माध्यमातून विविध प्रकारे अगदी आजही चर्चा होतच असते. याविषयीची माझी नेमकी भूमिका राज्यातील सन्माननीय नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने केलेला हा पत्र प्रपंच असे लिहित त्यांनी पत्राची सुरुवात केली आहे. या पत्रात त्यांनी म्हटलंय, सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थाने वाटचाल केली आहे, करीत आहे. मला राजकारणात कोणी आणले, कोणी मला मंत्रिपद दिले, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे कुटुंबीय म्हणून मला ही संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट आणि परिश्रम केले. इतर सर्व जबाबदाऱ्याकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतले. तीन दशकापासून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हते, तर त्याचा लोकांची कामे करण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावर कायम माझा भर राहिला. पहाटे पाचपासून काम सुरू करण्याची सवय हाताला लावून घेतली, कारण हातात असलेल्या वेळेत समाजोपयोगी विधायक आणि विकासाची कामे वेगाने मार्गी लागावीत. ज्या मतदारांनी भरभरून प्रेम केले, विश्वास व्यक्त केला, त्यांचे जीवनमान अधिक कसे उंचावले उंचावेल यासाठी कायमच मी प्रयत्न केला. पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासाला सर्वाधिक प्राधान्य दिले. आजही आणि भविष्यातही विकास हाच माझा व माझ्या सर्व सहकाऱ्यांचा एक कलमी कार्यक्रम असेल. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधी दिवस म्हणून पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामे दोन्हीचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचे असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही.
विचारधारा, ध्येय धोरणे यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामे वेगाने मार्गी लागावीत याच उद्देशाने वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचा अवमान करणे, कोणाच्या भावना दुखावणे, कोणाला दगा देणे किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणे असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि तो कधीही नसेल. कायमच वडीलधाऱ्याविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणे आणि युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचेच काम माझ्याकडून झाले आहे. आजही मी फक्त भूमिका घेतली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघासह राज्यातील सर्वच विकास कामे वेगाने मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबात हेतू नव्हता आणि नसेल. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतो आहे तो मला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझ्या आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळती आहे. कामावर आमची जास्त प्रेम आहे. त्यांच्या समवेत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणे शक्य होईल असे मला वाटल्याने मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. या राज्याला विकासात अग्रेसर कसे करता येईल या उद्देशाने मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासात आलेली गती आपण अनुभवलेलीच आहे. वडीलधारे किंवा ज्येष्ठांचा अनादर करणं असा हेतू नसून भविष्यात वेगाने लोकांचे राहणीमान कसे उंचवता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील याचा विचार आहे. यापुढील काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्लू प्रिंट या राज्यातील जनतेसमोर घेऊन येईल, इतकीच ग्वाही मी या निमित्तानं राज्यातील जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी मला आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो. अजितदादांच्या पत्रातील शब्द न शब्द तुम्हाला सांगितला आहे. विशेष म्हणजे ज्येष्ठाचा अनादर करायचा नाही असे देखील त्यांनी या पत्रात म्हटले आहे. गेल्या काही दिवसात ज्येष्ठांचा कसा आदर केला जातोय हे महाराष्ट्र पाहतोच, तुम्हीही पाहतात.
नुकतेच निवडणूक आयोगाने sharad pawar गटाला नवं नाव आणि पक्षचिन्ह दिलं. तुतारी या पक्षचिन्हाचं किल्ले रायगडावर जोशात अनावरण करण्यात आलं. यानिमित्त चाळीस वर्षानंतर sharad pawar रायगडावर गेले यावरून त्यांच्यावर करण्यात आलेली टीका देखील सगळ्यांनी ऐकलेली पाहिलेली आहे. असो, या पत्राचा किती परिणाम आणि प्रभाव महाराष्ट्रावर पडतो ते दिसेलच. तुम्हाला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. अजून आपण आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा. बेल आयकॉन बटन जरूर दाबा. कृपया लाईक आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.